त्या पाय मुरगळण्याचे पण लक्षण आहे ते. चारी बाजूने पॅक, दरवाजा बाहेरून लॉक करून जायचे. आंघोळ झाली माझी परत. तिथे हे ब्लेड आहेत ना, तिथे ब्लेड लावायचे. ह्या रिप्पांचं इथे हा लाकडी बॉक्स केलेला, पेटी बोलतो आम्ही. इथे चालतच म्हणजे मला रिस्की वाटतं नेहमी. टेम्पोमध्ये आम्ही सगळे ते आंबे चढवलेत आणि ते खाली hapus डझन लिहिलेत, एच डी फाय. काही बघा, मित्र असावे तर असे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता आपण जात आहोत सड्यावरती, म्हणजेच आपल्या आंब्याची झाडं कलंब आहेत, आंब्याची बाग आहेत आपल्या सड्यावरती, तिकडे चाललो आहे. तर सड्यावरती आपले तीन ते चार बाग आहेत, पण आपण आता एका बागेत जात आहोत, तिकडे आंब्याची तोड आहे. आता तिथे आपले काका म्हणजे जे का अण्णा, त्यांना आम्ही अण्णा बोलतो, ते आहेत ना सकाळी सहा वाजता, दररोज सकाळी सहा वाजता जातात तिथे आणि रात्री आठला येतात. पूर्ण सगळ्या बागा एकट्या तेच एकटे तेच राखतात. आणि त्या आत्या आहे, तिच्यासोबत मी चाललो आहे. इथे गावी फक्त माझे काका आणि आत्या दोघंच राहतात आणि काका कायम साड्यावरती असतात आणि आत्या दुपारी म्हणजे जेवण वगैरे करते आणि डबा घेऊन जाते. मग दोघं तिथे कायम बागा राखतात. आंब्याचा म्हणाल तर आपण आंब्यात ना दोन मिनटात संपवतो, बट त्याचं ते मेहनत आहे ना, म्हणजे बनवून ती राखण करणं, कल्टर खतं वगैरे टाकणं, परत त्याची राखण, परत माकडं वांदर सगळे केळडे तिकडे येऊन ते खातात, त्यांच्यापासून सगळ्यांना बसून राखण करणं अहो, खूप डिफिकल्ट आहे ते. तिकडे आपण आज आंब वर जातो आहे, आंब्याची तोड आहे आज, ते आंब्याची तोड वगैरे करून घरी येऊन ते पेटे वगैरे भरून मार्केटला आपण नेणार आहोत. चला आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता गेट बंद केला आहे, निघालो सड्यावरती. हा रस्ता आहे, सड्यावर जायला स्ट्रगल कुठे नाही की एक टेक आहे, म्हणजे आपण जो असं चढण असतं ना तशी ती अर्धा तास चढणच आहे कंटिन्यू, आणि रस्ता पण नाही तो सरळ आहे, त्यात पाय मुरगळण्याचे पण लक्षणं आहेत. तो जरा फक्त हे, आणि इथून आम्हाला तीस ते चाळीस मिनटं लागतील वर चढायला. ते माझ्यासोबत माझे आत्ते पण आहे. आत्ते मागे बघ एकदा, ती लाजते कॅमेरा द्यायला. इथून चढण चालू झाली आहे ती. बघा ही अशी वाट आहे, त्या पाय मुरगळण्याचे पण लक्षण आहे ती. हा असा हा टेक आहे ना, पंधरा ते वीस मिनटाचा टेक आहे, तो चढायला कठीणच आहे. ती सवय पण नाही आणि काय नाही, सवय झाली की काय वाटत नाही, पण आता जरा दमायलाच होतं.
पण एकदा वर पोचलो ना, वर वर चालायला काय नाही, वरती पूर्ण चालायला एकदम सपाट जागा आहे, फक्त हाच तो डोंगर आहे. तिकडे ना खालच्या बाजूला इथे पावसाळ्यातून तिथे धबधबा वाहत असतो. हा इथे फायनल मोठा दगड दिसला ना, हा बघा हा, मग समजायचं की आपण टेक पार केला. आणि तिथून हा व्ह्यू, ते समुद्र येतो, पण आज जास्त पाणी नसल्यामुळे एवढं दिसत नाही. इथे खाली धबधबा आहे आणि इथे पुढे हा थोडासा चढण आहे, बस मग सपाट जागा आली. इथे हातात मी काठी पण घेतले, कारण बैल आता उन्हाळी बैल आहेत, म्हणजे ती फक्त सोडलेलं असतात, कुठे फिरत असतात ते. वाटेत जर मध्ये आलं तर हकलं व्हायला. आणि इतकं ऊन आहे तर टोपी तर कंपल्सरीच आहे. हे बघा तिथे आता आमचा जो टेक होता तो संपला आहे, तिथून असा प्लेन एरिया चालू झाला आहे. इथे ना आधी असे लोक कंपाऊंड करून ठेवायचे, म्हणजे आपला एरिया असेल तर ती शेती वगैरे करायला. आणि तेव्हा बैलं होती ना, गाई बैलं वगैरे, तिथे गोठा वगैरे होता बघा, त्या गोठ्यात असे ठेवायचे. पण आता असं कोण नाही काय शेती वगैरे गावी करत वरती, फक्त आंब्याची झाडं, कलंब, करवंद असेच सगळे लावलेले आहेत आणि शेती खाली मळ्यात करतात. हे उन्हाळ्यात जे सुकलं ते गवत, पण पावसाळ्यात नाही ते मस्त असतं, म्हणजे गवत पण हिरवागार असतं. आणि जिथे असे खोलगट भाग असतात ना तिथे असं पाणी वगैरे तुंबलेलं असतं, कारण ते जनावरांना पण पाणी प्यायला बरं आहे तिथे. या गरमीत तर त्यांना पण मुश्किल आहे पाणी वगैरे भेटणं. बघ अशी जाळी वगैरे लावून असं कंपाऊंड केलेलं आहे. तिकडे असं पेंपात पाणी वगैरे आणून ठेवलेलं आहे, पाणी साठा. हे बघ आधी असे गोठे वगैरे करून ठेवायचे, चारी बाजूने पॅक, दरवाजा बाहेरून लॉक करून जायचे, कारण आमचं घर इथून अर्धा तास खाली अंतरावरती आहे, कारण जायला वेळ लागतो आणि वरती वाघ वगैरे पण येऊ शकतात. तर डबकं असायचं, इथे पाण्याची सोय असायची. आणि हा बघा पूर्ण पॅक, म्हणजे आतमध्ये कोणच जाऊ शकत नाही दरवाजाशिवाय. आता इथे जेवढेसे जण वर गेलेत ना आमचे, असे क्रेट घेऊन गेलेत. आता आत्याने दोन क्रेट घेतले आहेत, मग अशी पप्पा गेले, जगन काका गेला, सकाळी अण्णा गेले घल आणि क्रेट घेऊन. घल काय असतो ते मी तुम्हाला तिकडे जाऊन सांगेलच आणि दाखवेलच कसं असतो ते. पप्पा आता एका बागेची राखण करतायत, अण्णा आणि जगन काका आहेत, तिकडे तोड चालू आहे, कारण तिकडचा सगळा आंबा पिकला आहे, म्हणजे बऱ्यापैकी पिकला आहे आणि तो आता लवकरात लवकर मार्केटला द्यायला हवा, आता खराब व्हायचा. साईडला असे निवडुंग आहेत आणि मधून ही वाट चालायला, निवडुंगापासून दूरच राहा. टच बीच झाला ना, फोडं वगैरे येतात ना तिथे, विचारूच नका. सव्वा नऊ झालेत तरी इथे इतकी गरमी आहे ना, आंघोळ झाली माझी परत.
इथे आपण आंब्याच्या बागेत तर आहे, पण कोणची आंब्याची बाग आहे ती नाही मला माहिती. इथे आपली पुढं आहे. या व्हिडिओमध्ये बोलता बोलता ना मी एका साईडला राहून गेलो आहे. आणि वरती इथे इतकी आता रस्त्यान घनदाट जंगल वगैरे झालेत ना सगळ्यांचे मध्ये मध्ये. मला इकडचे रस्ते फक्त दोनच रस्ते माहिती आहेत. दहा बारा रस्ते झालेत. आणि आत्यानं दुसऱ्या रस्त्याने आणलं, आत्याने मला होतं. आत्ता आत्या गेले पुढे, तिला शोधतोय. आत्ते पुढून बघतो रस्ता, कारण कोणतरी तिथून साथ देत आहे मला आवाजान, बट माहीत नाही नक्की. आपण आंब्याची बघितली ना, आमचीच आहे, म्हणजे काकाची बाग आहे ती, मीना काकाची, त्या बाजूची आमची. आपण बाजूला जायचा रस्ता कुठे आहे? सगळीकडून हे बघ असं कंपाऊंडच आहे, पूर्ण पॅक कंपाऊंड. एक तशी वाट बघ दिसते, जाऊन बघू तिथे का वाट. बघा ही इथून अशी सगळी ही आपलीच बाग आहे, त्या कोपऱ्यापर्यंत, तिथून एवढी ही एक बाग आहे आपली. हिला आम्ही वरचा फाटला बोलतो. म्हणजे असे तीन आहेत, खालचा फाटला, मधला फाटला, वरचा फाटला, आणि एक कोणी आहे, म्हणजे एकदम अशी उतरण एका साईडला तिकडे. ती आमची मोठी बाग आहे सगळ्यात. बाकी ठिकाणी छोटी मोठी अशी आहेत. हे किती आंबे बघा, फुल भारी झाले. तिथे सूर्याका वरती चढला आहे, ते घरातून आंबे काढून तर टोपली भरणार आणि टोपली खाली उतर आम्ही उतरवू आणि या क्रेटमध्ये भरून ठेवू. हे बघा असे ते सूर्या काय, ते अण्णा आणि जगन काका पण आहेत पुढे. तुम्हाला मी आधी घर दाखवतो. घर एक खाली आहे सध्या. हे बघा असा घर असतो. हे बघा जिथे आंब्याचं देठ असतो ना तिथे हे ब्लेड आहेत ना, तिथे ब्लेड लावायचे आणि पाठी खेचायचं, आंबा ह्याच्यात पडतो. ह्याच्यातून उचलून त्या तिकडे वर टोपली असते ना, मग कसे दाखवल्याप्रमाणे ते तशी टोपली, त्या टोपलीत ते भरतात आंबे आणि खाली त्यात टोपली ती रशीने, आणि आम्ही मग तिथे एक क्रेट भरायचे. अण्णा जगन काका पण येते. इथे आम्ही आंबे जे काढलेत ना, हे बघा जे विदाऊट डेट वालेत ना, जे म्हणजे काढताना ते तुटलेत त्याचे आम्ही बाहेर ठेवलेत, कारण ते डागी आंबे होतात नंतर, ते आम्ही किलोने विकतो. हे पेटी भरून मार्केटला पाठवतो.
तर इथे आंबे काढणी तर चालू आहे, पण आता दुसऱ्या साईडला आपला कुत्रा पण आहे तिथे बांधलेला, तर त्या बागेत पण जाऊन येऊया. इथे काकांनी असा कुत्रा ठेवला राखणीला, पूर्ण ही बाग राखतो तो. हे बघा केवढी मोठी बाग आहे, कोण माकडं वगैरे आलं की भुंकत बसतो. काकाच्या बागेतून जरासा फेरफटका मारून आलो आहे. काकाची बाग आणि कुत्रा वगैरे सगळं आपण असं बघितलं, थोडा टाईम स्पेंड केला. आता चाललो आहे कोणी येत म्हणजे आपल्या दुसऱ्या बागेत. कवाडी कवाडीच उघडतोय. कवाडी आहे ना ही गोरवांसाठी लावून घेतलेली आहे. मग बैल आत जाऊन काय तर नासा नासाडी करायचा. ऊन म्हणजे खतरनाक. कालच गट्टे चेक केलेलं ऊन, अडतीस डिग्री टेम्परेचर आहे वरती, ते पण अकरा वाजता. तिथे तीन वाटा आहेत, मी एका वाट्याची ते निघालो आहे. माहीत नाही ते बरोबर पोचते का नाही तिकडे. ती अशा मळकट वाटा अशी निघाला ना की रस्ता निघतो. आता ही मळकट इथून पण एक निघाली, ही एक दुसऱ्या ठिकाणी जात असेल, पण याच वाट्याने जाऊया. ते आपण आलो आहे कोणी आहे, ते पप्पा माझे राखण करतायत. इथे चालतच म्हणजे मला रिस्की वाटतं नेहमी, कारण हे बघा झाडं बघ कशी आहेत, पूर्ण असे उतरण आहेत खाली पूर्ण. हे इथे झाडं बघ कशी आहेत, एक इथे वरती झाड, दुसरं खाली, तिसऱ्याच्या खाली, चौथ्याच्या खाली, आणि ते खाली आहे तो पर्या, रावाचा पर्या. इथे आधी राव लोकं राहायचे म्हणून त्याला आधी रावाचा पर्या असं नाव पडलं आहे. ते पावसाळ्यात पाणी असतं, आता पूर्ण सुकलेला आहे तो. जरा बागेत मस्त बसलो, आराम केला. इथे इतकी सावली आहे ना विचारूच नका. बाहेर ऊन आहे पण इथे सावली आणि वारा, तर एकदम बरं वाटलं इथे. तर चला या बागेतून निघतो. तर आपल्या जिथे आपण आंबे तोड चालू आहे ना तिकडे आता निघतोय मी आणि पप्पा. पप्पा गेलेत पुढे, पण जातो. आम्ही आमच्या बागेत आलो आहे. तोड तर चालूच आहे, हे बघा आंबे, हे फळांचा राजा hapus, एक नंबर. एक दीड दोन वाजता ट्रक येईल, ट्रकात सगळे आम्ही जे क्रेट भरतील ना ते सगळे लोड करू आणि घेऊन जाऊ. अण्णा पणच वर चढलेत आंबे काढायला.
आता वाजले दीड आणि आमच्या आता सगळे असे म्हणजे बऱ्यापैकी आंबे काढून झालेत. हे बघा असे सगळे क्रेट वगैरे भरलेत. इथे काही क्रेट आहेत, काही क्रेट असे मध्ये मध्ये असे ठेवलेले आहेत आम्ही क्रेट. आता गाडी सांगितली, ती गाडी येण्याची वाट बघतोय. गाडी आली की हे सगळे क्रेट गाडीत टाकून घरला जाऊ. आता त्यांनी असे क्रेट वगैरे घेतलेत. आपल्याला काही क्रेट झेपत नाही म्हणून घल घेऊन चाललो आहे मी. गाडी पण लागली आपली, गाडी आली आहे. तीन क्रेट भरले आहेत इथे, टोटल बारा क्रेट आणि दोन हे आहेत टोपल्या, सगळ्यात येतील. टेम्पोमध्ये आम्ही सगळे ते आंबे चढवलेत, क्रेट आणि टोपल्या वगैरे. आता विनायकाचे पण थोडेफार येत आहेत, ते बाकीचे ते ठेवू आणि ते सगळे उभे राहून निघू. सगळे बसलेत. अहो थांबा मी आलो. जागा घेतली मामाने, इथे घर बांधतोय. हे बघ इथे बालामाचं घर आहे. कुठलं हे ना? अरे वा मस्त आहे, पत्रे वगैरे टाकलेले लागतात. आता इकडे आम्ही ट्रकान उतरलोय. तर सगळे जे आंब्याच्या पेटे वगैरे होते ना ते सगळं अनलोड करतो इथे. इथे सगळं साईडला ठेवतोय, मग इथून आम्ही घेऊन जाऊ. तिथे आमचं घर आहे. सगळे इथे आंब्याचे क्रेट घेऊन इथून घेऊन त्या बघा ते पहिलंच घर आमचं इथे ठेवत आहेत. आता हे सगळे क्रेट आणि टोपल्या वगैरे नेल्यात वरती. आणि आज नशीब इतकं चांगलं आहे ना, आमच्या रिपा म्हणजे ज्या पेटीवर लाकूड त्याला रिपा बोलतात, त्या रिपा पण संपलेल्या, त्या आज आल्यात रिपा. नंतर घेऊन जाऊ वरती. तर वरती जाऊ जरा जेवून पिऊन घेऊ, कारण सकाळपासून फक्त पेजेवरती आम्ही सगळे. ते मिरच्या पण सुकत घातल्यात, कारण मुंबईला मसाला घेऊन जायचा आहे, तो पण जायचा आज दळायला आहे. आता आंबे सगळे ठेवलेत. तर दुपारचं जेवण झालं, फ्रेश पण झालं, मस्त झालं जरा, बरं वाटलं. आणि जेवण तेवढ्यात होईपर्यंत ते सगळं काम चालू पण केलं आहे. पप्पा सॉर्टिंग करता इथे, नाना इथे गवत वगैरे साईडला करतात पेटीत भरायला. मग अशी आपण ज्या खाली रिप बघितलं होतं ना, ते इथे दर्शनाकी आणि हिरा ते वर आणतात. मग काय इथे विनायकाने ना ह्या रिपांचं इथे हा लाकडी बॉक्स केलेला, पेटी बोलतो आम्ही, आणि ह्या तीन रिपा त्यावर ठोकून आपण पॅक करतो. सगळं गवत आहे. हा बघ इथे हा सगळा असा आम्ही आंबा क्रेटमध्ये वाढलेला ना, तो इथे पप्पा शॉर्टिंग करतायत. पप्पा हा किती?
पाच डझन.
पाच डझनी आंबा, सगळ्यात मोठा आंबा. हा सहा डझनी आणि हा सात डझनी, सगळ्यात छोटा आंबा. अशी आपण तीन शॉर्टिंग करतोय, पाच सहा सात. ते मम्मी पण आले, दोन रिपा घेऊन आले मम्मी.
आणतो आम्ही.
म्हणून हे भाताचं गवत आपण वापरतो याच्यात. बघा, अशी खालची साईड पूर्ण पॅक केली आपण, खिशात दाबतो म्हणजे चार दोन बाजू पॅक झाल्या, सॉरी तीन, खालची आणि दोन बाजूच्या. तर उरलेल्या दोन बाजूच्या त्या बाकीच्या गवताने पॅक करतो आपण आणि खालून दाबायचे ते. मग हे सगळ्या बाजू पॅक झाल्या, खालची पण आणि चारी बाजू बाजूच्या, फक्त वरची राहिली आहे ती नंतर करणार पॅक आपण. इथे सूर्यादा आणि जगन काका जेवून आलेत आणि आल्या आल्या कामाला सुरुवात केली त्यांनी. पप्पा सॉर्टिंग, अण्णा पेटी भरतायत आणि दोघं जण पेटीत आंबे भरतायत. आता जे आपण पेट्या बघितल्या ना, त्या पेट्या ठेवल्यात इथे. त्या पेट्यांवरती अशा रिपा वगैरे लावणार आहेत. थोडंसं गवत टाकून रिपा म्हणजे ड्रिपा ठोकणार आहेत. पेटीत पूर्ण पॅक करून त्याच्यावरती नावं वगैरे लिहिणार आहेत शाईने, सगळं करणार आहेत. बट आता मम्मीने मला एक काम लावलं आहे. ह्या मिरच्या आहेत ना, त्या मिरच्या ठेवल्या आहेत, त्या मिरच्या घेऊन दळायला जायच्या आहेत. म्हणजे आता मसाला इकडे पण थोडासा कमीच राहिला आहे आणि मुंबईला पण न्यायचा आहे. त्याची सगळी तयारी केलेली सुकवून वगैरे. आता सुजार पण फ्रीच आहे, तो आता येणार आहेत चार वाजता, तेव्हा मी जाऊ. हे बघ, इथे हे मिरच्याची घोण आहे आणि ह्याच्यात सगळे मसाल्याचे पदार्थ असे मिक्स करून ठेवले आहेत. आणि पिशवी आणायला दिली, येताना याच्यातनं आणेल. हे बघा, आता आम्ही इथून मिरच्या घेऊन चाललो आहे खारवीवाड्यात. त्या खारवीवाड्यात एक मिरजे म्हणून मसालेवाला आहे, ते चक्की म्हणजे इथे. ते आपल्या नेहमीप्रमाणे सुजा धावून आलाय. गावची काही काम असेल ना, सुजाला मी कधी कॉल करतो भाई, कधी पण ऑल टाइम फ्री असतो माझ्यासाठी तो. काही बघा, मित्र असावे तर असे. मिरच्या दळायला टाकलेत आम्ही, तर त्याला की गर्दी नव्हती काहीच. आत गेल्या गेल्या आमचंच घेतलं त्यांनी. मसाला दळून आणलाय, लगेच झाला. सात किलो मसाला होता. एक बरं होतं की गर्दी नव्हती. भाऊ पण बोलले की दोन दिवस आहे ना गर्दी नव्हती, एक पाडव्यामुळे आणि पाडव्याची गर्दी नव्हती आणि का आज एक गर्दी. तर नेहमी जातो ना तेव्हा लाईन असतेच असते. सकाळी गेलो की दुपार संध्याकाळी भेटतो मसाला. एक बरं झालं लवकर भेटलाय. आता घरी जाऊन बघू पेट्या ठोकल्यात का, त्याचे नाव वगैरे लिहिले आहेत काय, ते कळेल आता घरी गेल्या गेल्या. ते मसाला दळून आलो आहे आणि टोटल इथे बघतो तर एक दोन तीन चार पाच सहा नऊ पेट्या पूर्ण रेडी आहेत. आणि इथे एक दोन तीन चार पेट्याचं काम चालू आहे इथे.
तर लॉक करतो तो. मला सांगतो लॉक जा लॉक वर. आणि वादर बा वीर सोडून वर.
इथे सानिका सगळ्या पेट्यांवरती नावं लिहिते. काय लिहिलं हे? Two S Y H. S Y H म्हणजे Shivaji Yashwant Hande from P S B Prakash Shankar Borkar अण्णांचं नाव. आणि ते खाली hapus डझन लिहिलेत. एच डी फाय, ते H D six, H D six,
अशी मार्केटला जाणार पेट्या मला.
H D seven six six. हे सगळे वाशी मार्केटला जाणार आहेत पेट्या.
टावेल आहे टावेल.
फायनली हे बघा वाजलेत सात वीस आणि इथे आमचे हे सगळ्या पेट्या भरून झाले. टोटल आमच्या वीस पेट्या झाल्यात भरून. आणि त्या तो डागी आंबा थोडासा असतो ना तो काढला, तो किलोवर द्यायला. हा एवढा आंबा काढला आहे आणि ते हा वीस पेट्या. तर मित्रांनो हे बघा, ही एवढी मेहनत असते फक्त आंबे काढायचं, फक्त आंबे काढण्यासाठी. जी आधीची मेहनत आहे ती वेगळीच. म्हणजे जून महिन्यात पाऊस जेव्हा चालू होतो तेव्हा खलटर, खतं, त्याच्यानंतर फवारणी आणि त्याच्यानंतर जो मोहर होतो तो मोहर काढायचा, पूर्ण राखण करायची, ते सगळं आहे. आणि आता ही काढाय आंबे काढण्यासाठी मेहनत. आणि आपण आंबा भेटला की दोन मिनटात संपतो आंबा. तर काही असो, आता हा माझा फर्स्ट ब्लॉग होता, हा मी इथेच संपवतो आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.